सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सर्वत्र शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून तेरा जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक व सदोतीस तीन अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. अप्पर जिल्हा दंडाधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार शस्त्रे, सोटे, भाले, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा शरीरास इजा करण्याकरता वापरण्यात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, कोणताही ज्वालाग्रही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणे, दगड किंवा फेकावयाची उपकरणे, व्यक्ती अगर प्रेते, त्यांची प्रेतयात्रा, प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक घोषणा करणे, असभ्य हावभाव करणे, ग्राम्य भाषा वापरणे, सभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील, त्यामुळे त्यांच्यात भांडणे, बखेडे निर्माण होऊन शांततेस बाधा होईल, सोंगे अगर चिन्हे, कोणताही जिन्नस तयार करून त्याचा प्रसार करण्यास सक्त मनाई आहे. हा आदेश अत्यावश्यक सेवा तसेच सरकारी नोकरांना त्यांची कर्तव्ये, अधिकार बजावताना उपरनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्या व्यक्तींना जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीस लागू होणार नाही.